नमस्कार मित्रांनो, Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रो, व्हिडिओ शेवट नक्की बघा आणि बघल्याच्या नंतरच तुम्ही शेअर आणि लाईक सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपण गोदावरी नदीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, ते पण परीक्षा भूमिक आपण आज चर्चा करणार आहोत. गोदावरी नदी ही भारताच्या इतिहासात गोदावरी नदीची मोठी भूमिका आहे, कारण अनेक हिंदू कथामध्ये गोदावरी नदीचा उल्लेख आहे आणि या कारणामुळे गोदावरी नदी ही भारतातील व महाराष्ट्रातील लोकांसाठी अतिशय धार्मिक मानली जाते. त्याचबरोबर नदीचा उल्लेख, या गोदावरी नदीचा उल्लेख महाभारत तसेच ऋग्वेद असेल, या स्वातंत्र्यापूर्वी सतराव्या शतकात ब्रिटिशांनी गोदावरी नदीच्या काठावर दादांसाठी एक गोदी बांधली होती. हे अनेक धार्मिक स्थळे असेल, अनेक शहरे असेल, याच्यावर अवलंबून आहे. तर त्याचबद्दल आपण कोणती गोदावरी नदीची उपनदी असेल आणि परीक्षेमध्ये कोणती नेहमी गोदावरी नदीची उपनदी विचारल्या जाते त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत, ते पण परीक्षा भूमिक. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. बघा, गोदावरी नदी या नदीबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, पण शेवट व्हिडिओ नक्की बघा, तुमचा फायद्याचा ठरेल. चला तर मग गोदावरी नदीबद्दल आपण आता सुरू करूया. बघा, गोदावरी नदी पहा, आता उत्तर दिशेला आपण जर घेतलं तर या महाराष्ट्राच्या, आज एखाद्या वेळेस प्रश्न तुम्हाला तो पण विचारला जातो की महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला कोणते राज्य आहे, तर मित्र हो मध्य प्रदेश. हे पण महत्वाचं आहे, कारण याच्यावर तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. उत्तर दिशेला कोणतं राज्य आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या पा महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला कोणते राज्य आहे, तर एक छत्तीसगड. हा पण एक तुम्हाला काय केला जातो, प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर आता दक्षिण, आता आपण दक्षिण दिशेला तर माहिती आहे तेलंगणा वगैरे, आपण त्याच्यावर बी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर पश्चिम दिशेला पा महाराष्ट्राच्या पश्चिम दिशेला अरबी समुद्र आहे, तर सर्वांना तर माहितीच आहे, तरी पण आपण याच्यामध्ये बघणार आहोत. चला मग गोदावरी नदी याच्यावर तुम्हाला कशा पद्धतीमध्ये प्रश्न विचारला जातो, पहिला प्रश्न कसा विचारला जातो तुम्हाला एखाद्या वेळेस, बघ गोदावरी नदी या नदीचा महाराष्ट्रामध्ये किती लांबी आहे, तर या नदीची महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किमी लांबी महाराष्ट्रामध्ये या नदीची आहे. त्याचबरोबर भारतात जर लांबी जर विचारली तर तुम्हाला काय आहे एक हजार चारशे पासष्ट भारतामध्ये या नदीची काय दर्शवलेली आहे, लांबी दर्शवलेली आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीनं किती क्षेत्र व्यापलेलं आहे असाही तुम्हाला प्रश्न शंभर टक्के विचारला जातो आणि तो विचारला जातो शेहेचाळीस टक्के गोदावरी नदीनं काय केलेलं आहे की क्षेत्र व्यापलेलं आहे. आणि हो, गोदावरी नदीचा, आता गोदावरी नदीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. गोदावरी नदीचा उगम कोठे आहे असा प्रश्न जर विचारला तर बाबा ब्रह्मगिरी टेकडी आहे, ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि या ब्रह्मगिरी पर्वतावर यानी की येथून बघा इथं नदी आहे आणि त्र्यंबकेश्वर नाशिक येथून ही नदी काय करते, उगम पावते. पा प्रश्न कसा विचारला जातो का गोदावरी नदीचा उगम कोठे आहे तर त्र्यंबकेश्वर नाशिक. जर पर्वत विचारला तर कोणता पर्वत सांगायचा, ब्रह्मगिरी पर्वत. तुम्हाला ते पण एक प्रश्न पण विचारला जातो, गोदावरी नदीवर पहिलं मातीचं धरण बांधलेलं आहे. कोणतं धरण? मातीचे धरण. आणि ते धरण कोठे बांधलेलं आहे असा प्रश्न तुम्हाला केला की सरळ सरळ काय होणार आहे की तुम्ही उत्तर काय मारणार आहे, गंगापूर. काय मारणार आहे? गंगापूर मारणार आहे. पहा, त्याचबरोबर नेमकी कोणकोणत्या राज्यातून ही नदी प्रवाहित होते, कोणकोणत्या जिल्ह्यातून प्रवाहित होते ते पण आपण चर्चा करणार आहोत. पहा, सर्वप्रथम नाशिक शहरातून उगम पावते. उगम पावल्याच्या नंतर बघा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातून, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना, त्याच्यानंतर बीड, नांदेड आणि गडचिरोली. लक्षात ठेवा, जर तुम्हाला विचारलं किती जिल्ह्यातून गोदावरी नदी ही नदी किती जिल्ह्यातून वाहते तर मित्र हो लक्षात ठेवायचा आठ जिल्ह्यातून वाहते. किती जिल्ह्यातून वाहते? आठ जिल्ह्यातून वाहते. जर विचारलं नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, काय सांगितलं, जालना, बीड, नांदेड अशा पद्धतीमध्ये आणि गडचिरोली पासून इकडं ती काय करणार आहे, गडचिरोलीमधून आंध्र प्रदेश आणि इकडं ती काय होणार आहे, बंगालच्या उपसागराला मिळणार आहे. पण प्रश्न ध्यानात घ्या, नगर असेल नाशिक, अहमदनगर, आता अहमदनगरचं सॉरी अहमदनगरचं नाव अहल्या अहिल्या अहिल्यानगर. चला, अहमदनगरचं नाव काय झालं, अहिल्यानगर, म्हणून लक्षात ठेवा. चला, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड आणि त्याचबरोबर गडचिरोली अशा जिल्ह्यातून प्रवाहित होते. त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो की बाबा पा महत्वाच्या उपनद्या पण तुम्हाला काय केलं जातं, विचारल्या जातात. जे परीक्षेला विचारेल तेच विचारलं जाईल आणि तेच मी काय केलेलं याच्यामध्ये घेतलेलं आहे. बघा, आपण जर घेतलं तर उजवीकडून वाहणारी नदी आता ही प्रवरा आहे, याच्याबद्दल बी आपण सांगू शकतो. प्रवरा नदी नेवासा इथे, या प्रवरा नदीचा जो आहे नेवासा, तर नेवासा येथे संत ज्ञानेश्वर महाराजाने ज्ञानेश्वरी काय केलेली आहे, लिहिलेली आहे. आणि ह्या प्रवरा नदीच्या काठावर बसून संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. त्याचबरोबर प्रवरा नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. त्याच्यानंतर शिवना ही गोदावरी नदीची उपनदी आहे. कादवा हा प्रश्न शंभर टक्के विचारला जातो. कादवा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे, तर गोदावरी नदीची काय आहे, उपनदी आहे. त्याच्यानंतर बिंदुसरा, बिंदुसरा शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. बिंदुसरा कोणत्या नदीची उपनदी आहे, तर गोदावरी नदीची काय आहे, उपनदी आहे. त्याच्यानंतर हा इथं आपण आता कुंडलिका लिहायचं होतं, आपण तुम्हाला काय विचारला जातो, कुंडलिका हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. कारण कुंडलिका हे शहर म्हणजे कुंडलिका जी नदी आहे त्या नदीच्या काठावर जालना शहर काय झालेलं आहे, वसलेलं आहे. त्याच्यानंतर अंधारी ही कोणत्या नदीची उपनदी आहे, तर गोदावरी नदी. दुधना कोणत्या नदीची उपनदी आहे, तर गोदावरी नदी. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारला जातो. खालील पर्यायापैकी कधी कधी काय असता याच्यामध्ये पर्याय दिलेला असतो आणि खालील पर्यायापैकी कोणता पर्याय बरोबर नसेल असाही तुम्हाला प्रश्न केला जातो. त्याच नंतर सिंदफणा हा प्रश्न डेफिनेटली तुम्हाला विचारला जातो. सिंदफणा ही गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी आहे, ध्यानात घ्यायचं. सर्वात मोठी उपनदी जर विचारात घेतली आपण तर कोणती आहे, तर ती आहे सिंदफणा ही नदी आहे. आणि त्याच्यानंतर सिंदफणा या नदीचं उगम आपण जर घेतलं तर बीड जिल्ह्यातून काय आहे, तिचं संगम आहे आणि तिथे मिळालेली आहे. त्याच्यानंतर चुलबंद, ध्यानात घ्यायचं, सुलबंद नदी आहे. कोणती नदी आहे, सुलबंद. ही पण नदी तुम्हाला काय केलं जातं, विचारल्या जातात. पा डायलॉग आम्हाला येते पण आम्ही मारत का नाही, कारण आपल्याला परीक्षेचा वेळ आहे, शिकवायचंच आपल्याला काय करायचं, जास्तीत जास्त काम करायचं, आपण तीच काम करत आहोत. तर मित्रो फक्त व्हिडिओ शेवट नक्की बघायचा का, तुमचा फायद्याचा ठरेल. त्याच्यानंतर पा छत्रपती संभाजीनगर, पा धार्मिक स्थळ जर आपण विचारात घेतलं, त्र्यंबकेश्वर धार्मिक स्थळ आहे, हे गोदावरी नदी काठीच्या म्हणजे गोदावरी नदीचा उगम ते आहे. त्याच्यानंतर पैठण हे शहर गोदावरी नदी गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे. गाढवी कोणती नदी, गाढवी नदी. कोणती नदी, गाढवी नदी ही कोणत्या नदी, हा प्रश्न पोलीस भरतीला नेहमी विचारला जातो. गाढवी नदी ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तुम्हाला काय ऑप्शन येतील, कृष्ण येऊ शकते, भीमा येऊ शकतं अशा पद्धतीमध्ये, किंवा गोदावरी, तर गोदावरी तुम्हाला काय करावं लागेल, अगदी बरोबर उत्तर काय करावं, निवडावं लागेल. पा त्याच्यानंतर इरई, पा जो अहिल्यानगर आहे, अहिल्यानगर जर तुम्हाला पवित्र स्थळ धार्मिक स्थळ जर विचारलं तर पुणतांबा आहे. कोणता आहे? पुणतांबा. हे धार्मिक स्थळ कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर गोदावरी नदीच्या काठावर काय झालेलं आहे? वसलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारला बी जाऊ शकतो की नेमकी गोदावरी नदी आहे, पा या नदीवर जायकवाडी सर्वात मोठं जलाशय निर्माण झालेलं आहे आणि तयार केलेलं आहे जायकवाडी धरण. तर कोणत्या नदीवर आहे जायकवाडी धरण? तर ते कुठे आहे? छत्रपती संभाजी नगर यानी की गोदावरी नदीच्या नदीवर ते बांधलेलं धरण आहे. त्याचबरोबर नांदेड असेल, नांदेड गुरुद्वार, गुरुद्वार म्हणजे यानी की आपण शीख धर्माचे दहावे गुरु कोण आहे? गुरु गोविंद सिंह. याचं काय आहे? तिथं पवित्र स्थळ आहे आणि ते कोणत्या कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर ते आहे आपल्या गोदावरी नदीच्या काठावर आहे. तर मित्र हो, लक्षात ठेवायचं, पा इरई ही पण गोदावरी नदीची काय आहे? उपनदी आहे. आणि पा हा प्रश्न शंभर टक्के विचारला जातो, कोणता? की नांदेड येथे गोदावरी नदीवर कोणता कुंड आहे? तर तो सहस्रकुंड यानी सहस्रकुंड धबधबा हा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. असाही प्रश्न विचारला जातो, सहस्रकुंड धबधबा कुठे आहे? तर तुम्ही मग काय मारणार उत्तर? नांदेड. कोणत्या नदीवर आहे? तर ते गोदावरी नदीवर आहे. पा त्याच नंतर या नदीनं तेलंगणा या राज्यामध्ये प्रवेश करते आणि त्याच नदीवर श्री राम सागर प्रकल्प काय झालेला आहे? निर्माण झालेला आहे. कोणत्या नदीवर? गोदावरी नदीवर. बघा, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश राज्यामध्ये प्रवेश करते आणि धवलेश्वर बॅरेज हे तिथं काय आहे? त्या नदीवर निर्माण केलेलं आहे. पुन्हा महाराष्ट्रामध्ये नदी प्रवेश करते आणि प्रवेश कोणत्या जिल्ह्यात करते? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये प्रवेश करते. आणि त्याच्यानंतर हा एक प्रश्न विचारला जातो, वर्धा असेल वैनगंगा असेल का वर्धा असेल वैनगंगा यांच्या एकत्रित जो प्रवाह आहे, यांचा एकत्रित जो प्रवाह आहे त्या प्रवाहाला काय म्हटल्या जातं? तर त्या प्रवाहाला काय म्हटलं जातं? प्राणहिता. त्या प्रवाहाला प्राणहिता म्हटल्या जातं. कोणत्या? वर्धा आणि वैनगंगा. आणि कोठे मिळते? तर इथं आपण काय टाकणार? सिरोंचा. कुठे? सिरोंचा येथे काय होते? ही नदी एकच मिळते, गोदावरी नदीला मिळते. पण वर्धा वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणतात. शंभर टक्के डेफिनेटली तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आणि त्याचबरोबर तीच नदी आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश राज्यातून बंगालच्या उपसागराला राजमहेंद्रवरम यानी की येथे बंगालच्या उपसागराला काय होते? विलीन होते. म्हणजे मी तुम्हाला कमी कमी वेळेत काय केलं, तुम्हाला मी समजून समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बंगालच्या पा याच्यामध्ये सोपं आहे, गोदावरी आहे, गोदावरी एक स्त्रीचं नाव पण आहे आणि राजमहेंद्र एका पुरुषाचा नाव आहे. मग काय ठरवलं, एक छोटीशी गोष्ट सांगतो, व्हिडिओ स्किप करू नका, कट करू नका, एक छोटी एक क्लू देतो तुम्हाला ताकी कळेल, ताकी काय केलं तुम्हाला कळेल. एक दोन मिनिटं घेतो तुमचे, बाकी काय नाही. बघा, गोदावरी नदी आणि राजमहेंद्रवरम या दोन्हीचा एक प्रेम झाला. पा, समुद्रामध्ये अशी एक क्षमता असते, ते कोणतीही गोष्ट समवण्याची त्यांच्यामध्ये काय असते, क्षमता असते. पा, गोदावरी नदी आणि बंगाल म्हणजे यानी की राजमहेंद्र यांचा काय झाला, एक प्रेम झाला. मग काय केलं, गोदावरी ब्रह्मगिरी टेकडीवर त्यांची भेट झाली. राज पा राजमहेंद्रवरम आणि गोदावरीची कुठं या ब्रह्मगिरी पर्वतावर त्यांची भेट झाली. आणि तिथं भेट झाल्याच्या नंतर जो राजमहेंद्र आहे तो आंध्र प्रदेशला चालला गेला. चालल्या गेल्यानंतर गोदावरी नदीनं ठरवलं आपल्या प्रियकराला भेटायचं, म्हणून प्रियकराला भेटण्यासाठी गोदावरी नदीने काय केलं की बाबा मला जायचं, माझ्या प्रियकराला भेटायचं. मग गोदावरी नदीने ठरवलं, मग नाशिक जिल्ह्यात आली गोदावरी नदी. आल्याच्या नंतर गोदावरी नदीला थोडंसं अडवण्यात आलं. कुठे अडवण्यात आलं? गंगापूर येथे अडवण्यात आलं आणि तिथं मातीचं धरण बांधलं. बांधल्याच्या नंतर मग काय केलं, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. मग पुणतांबा येथे पण त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. अहिल्यानगरमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर मग सपोर्टला आल्या काही नद्या, त्यांच्या बहिणी सपोर्टला आल्या. मग सपोर्टला आल्या कोण कोण, मदतीला धावून आल्या, मदतीला धावून आल्या की आपली बहीण ही त्यांच्या प्रियकराला भेटण्यासाठी चालली आहे. ध्यानात घ्या. बघा, मग कोण कोणती आली, प्रवरा आली, शिवना आली, कादवा आली, बिंदुसरा आली, कयाधू आली. पा कयाधू हिंगोली शहर, कयाधू नदीच्या काठावर हा एक प्रश्न विचारला जातो. पा कयाधू आली, अंधारी आली, दुधना आली, चुलबंद आली. पा लक्षात ठेवा, गाढवी आली, सिंदफणा, सिंदफणांत पुरा ताकद लावलं, सर्वात मोठी नदी आहे ती. म्हणे चला आप जी आपली बहीण आहे गोदावरी ती त्यांच्या प्रियकराला भेटण्यासाठी गेलेली आहे, चालली आहे, तर चला मग आपण सर्व सोबत जाऊ. मग हिरेही म्हणती मला पण येऊ द्या. मग नंतर काय झालं, जालना, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड अशा जिल्ह्यातून प्रवेश म्हणजे जात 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 नांदेड जिल्ह्यातून. मग नांदेड जिल्ह्यात काय म्हणलं, तुला इथून उडी मारावं लागते. नांदेड जिल्ह्यात काय म्हणलं, तुला इथून उडी मारावं लागते. प्रियकरासाठी गोदावरीने काय नसन केलं, अरे इथून उडी मारली कुठून, नांदेड सहस्र कुंड धबधबे तिने उडी मारली आणि उडी मारल्याच्या नंतर तेलंगणा शिरली. पा तेलंगणात श्री रामसागर प्रकल्प, रामसागर प्रकल्पात म्हणले की बाबा तुझा प्रियकर इथं नाहीये, तो आंध्र प्रदेशला गेला.
मग तिथून ठरवलं गोदावरीनं, मग परत परत गडचिरोलीला, परत महाराष्ट्रामध्ये शिरली. बघा दोनदा महाराष्ट्रातून सुरुवात झाली, दुसऱ्या राज्यात गेली, परत महाराष्ट्रात आली. बघा ते कुठे आली? गडचिरोली. मग वर्धा वैनगंगा ह्या दोन मैत्रिणीनं, या दोन बहिणीनं विचार केला, आपली बहीण एका अडचणीत आहे, आपल्याला हिच्या सोबत जायचं आहे. त्यानं ठरवलं, अरे लगेच एकत्र प्रवाह केला आणि त्याला प्राणहिता म्हणायला लागले आणि ते गेले. आणि गेल्याच्या नंतर सिरोंचा येथे एकत्र झाले. चला आता आपल्या मार्गाला आपण निघूया, आपल्या प्रियकराला भेटूया म्हणून त्याने ठरवलं. आणि सर्व सर्व वाहत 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 सर्व चालत चालत गोदावरी डायरेक्ट राजमहेंद्र येऊन भेटली. आणि राज त्यांचा जो अजूनही प्रेम आहे ते प्रेम अमर आहे आणि ते चालत आहे, भेटत आहे. छोट्या या गोष्टीमध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये आता ते राहत आहे सगळे मिळून. अजूनही गोदावरी नदी येते, भेटते आणि त्यांचा जो प्रेम आहे अजूनही जुळलेला आहे, अटळ आहे, हे अटळ आहे. म्हणून मित्र हो, छोट्या दोन सेकंद दोन मिनिटात का तुम्हाला समजवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्या या नवीन, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर काय करायचं, जर या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर कृपया तुम्ही काय करा, आपल्या या चॅनलला तुम्ही लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे, ताकी तुम्हाला सगळ्या गोष्टी काय होईल समजेल. चला आपण आता हे विद्यार्थ्यांसाठी एक पीडीएफ म्हणून आपण काय करूया, एक सेव्ह करून घेऊया, ताकी विद्यार्थ्यांना कळेल की आपण म्हणजे तुम्हाला कळेल, हे की नाही, तुम्हाला कळालं म्हणजे सगळ्या गोष्टी अवलंबून होईल. धन्यवाद. हा, तर मित्र हो, गोदावरी नदी तुम्हाला कशी वाटली आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर आपल्या मित्राला नक्की शेअर करा. तुम्हाला गोदावरी नदीबद्दल कसा प्रश्न वाटला, कसे प्रश्न विचारले जाते आणि हो व्हिडिओ शेवट नक्की बघा, का स्किप करू नका, कारण मी शेवटच्या दोन मिनिटात तुम्हाला गोदावरी नदीचा प्रेम चा संबंध तुम्हाला काय केलेला आहे, दर्शवलेला आहे. गोदावरी नदी आणि बंगालच्या उपसागराला कशी जाते हा तुम्हाला संबंध दर्शवलेला आहे. तर प्राध्यापक राठोड सर या आणि त्याचबरोबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर हा आपला मोबाईल नंबर आहे आणि Gajanan Rathod sir आपला यूट्यूब चॅनल आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पूर्ण बघितल्याच्या नंतरच लाईक करायचं आहे, नंतर शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद. असं सहकार्य असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.